जिजाऊ, माणसाचा जन्म झाला की विधी लिखित काही ग्रह तुमच्या आमच्या जन्मासोबत आमच्या कुंडलीमध्ये येत असतात आणि मग ते आयुष्यभर आपली सोबत करत असतात. मग कुणाच्या कुंडलीमध्ये मग कधी राहू येतो, कुणाला केतू येतो, कुणाला शनी येतो, कुणाला साडेसाती येते, तर कुणाच्या राशीला मंगळ असतो, तर कुणाला चौथा, आठवा, बारावा गुरु असतो. आणि मग हे ग्रह तुमच्या आमच्या आयुष्यावर त्याचा स्वतःचा प्रभाव टाकत असतात. तो एक वेगळा विषय आहे. त्याच्यामध्ये सत्यता काय किंवा तथ्य काय या वादामध्ये आपल्याला पडायचं नाही. मात्र हे जे तुमच्या आमच्यामध्ये कुंडलीमध्ये जे सोडलेले जन्मतात जे ग्रह असतात तर ते विधिलिखित असतात आणि त्याला शास्त्राची मान्यता असते. परंतु काही ग्रह तुमच्या आमच्या कुंडलीमध्ये असे प्रवेश करते झालेले आहेत की जे इथल्या सरकारी व्यवस्थेनं तुमच्या आमच्या कुंडलीमध्ये सोडलेले आहेत आणि या ग्रहामुळं आता तुमचं आमचं आयुष्य हे या ग्रहाच्या प्रभावामुळं उद्ध्वस्त होताना दिसत आहे. मी उद्ध्वस्त हा शब्द हे जाणीवपूर्वक वापरतो आहे. विदर्भातली तुम्ही मूर्तिजापूर साईडची महिन्याभरापूर्वी बातमी वाचली असेल की मुला मुलींचं लग्न जुळलं आणि त्यांच्या कुंडलीमध्ये सिबिल नावाचा ग्रह आला आणि सिबिलची मामानं का कोणतरी तर तपासणी केली मुलीच्या आणि मग त्या नवरदेवाचं सिबिल रेकॉर्ड थोडं डॅमेज निघालं, खराब निघालं. त्याचा सिबिल स्कोर साडेसातशे पेक्षा कमी होता आणि मग त्या कारणामुळे ते लग्न मोडलं आणि सगळ्या टीव्ही चॅनलवरती बातमी आली. त्याच्यानंतर तुमच्या वर्तमानपत्रामध्ये, प्रिंट मीडियामध्ये ती बातमी आली. मात्र ही बातमी केवळ एक केवळ एक चेष्टेचा विषय म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी त्या बातमीकडे पाहिलं. त्याच्या व्यतिरिक्त आपण या बातमीवर कुठे कधी चर्चा होताना दिसली नाही किंवा याच्या मागचं गांभीर्य कधी आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. सिबिल डॅमेज का होतं, खराब का होतं, याला कोण खराब करतं, या गोष्टीच्या भानगडीत आपण कधीच पडत नाही. बँकेमध्ये ज्यावेळेस कर्जाची गरज पडतो त्यावेळेस आपण तिथं आपल्याला सांगितलं जातं की तुमचा सिबिल स्कोर थोडा घसरलेला आहे, तो थोडा वाढवण्याचा प्रयत्न करा, चांगला होऊ द्या, तीन महिन्यांनी तुम्ही या किंवा सहा महिन्यांनी या, असं तुम्हाला आम्हाला सांगितलं जातं. मात्र हे सिबिल खराब करणारे कोण येतं? आता ह्या ज्या वित्तीय संस्था आहेत तर या वित्तीय संस्थाला भारतामध्ये गोपनीयतेचा कायदा लागू असताना आपली वैयक्तिक माहिती कुणाला पाहता येत नाही किंवा ती सार्वजनिक करण्याचा अधिकार नसतो. किंवा मी आता हा युट्यूबचा व्हिडिओ बनवत असताना कुणाचा मोबाईल नंबरही मला कम्युनिटी गाईडलाईननुसार डिस्प्ले करता येत नाही किंवा कुणाचा फोटोही कुणाच्या परवानगीशिवाय प्रसिद्ध करता येत नाही किंवा एखाद्याचा फोन जर आपल्याला येत असेल तर बऱ्याच कंपन्यांचे फोन येतात आणि क्वालिटी आणि गुणवत्ता हेतू, गुणवत्ता किंवा प्रशिक्षण हेतू तुमच्या कॉलची आम्ही रेकॉर्डिंग करतोय अशी ती परवानगी मागतात. म्हणजे त्यांना परस्पर आपल्या कॉलची रेकॉर्डिंग सुद्धा करता येत नाही. आणि मात्र या चोट्ट्या कंपन्यांना आमचा सिबिल डाटा मनासारखा वापरण्याच्या परवानग्या इथल्या सरकारी व्यवस्थेने दिलेल्या आहेत.
मग आता या सिबिलमुळे जर कोणाची लग्न मोडत असतील आणि कुणाच्या नोकऱ्या आणि आयुष्य उद्ध्वस्त होत असेल तर ह्या सिबिलच्या या गोष्टीवर सरकारनं विचार केलाच पाहिजे. आमच्या राज्यकर्त्यांनी, इथल्या आमदारांनी, खासदारांनी या सिबिल विषयी त्यांच्या सभागृहात आवाज उठवला पाहिजे असं मला वाटतं. कारण मी बँकिंग क्षेत्रामध्ये आउटसोर्सिंगचं काम करत असताना गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये या सिबिलच्या विषयानं अनेक अनुभव आले की एखादा मुलगा त्याचा एम बी एला, एम बी बी एसला किंवा इंजिनिअरिंगला नंबर लागलेला असतो आणि मग त्या ठिकाणी त्याला त्याची फी भरायची असते दहा लाख पंधरा लाख, घरी शेती नसते, उत्पन्नाचं इतर साधन नसतं आणि मग अशा स्थितीमध्ये त्याला दहा लाख रुपये शैक्षणिक कर्जाची गरज असते. आणि ज्या वेळेस तो एखाद्या बँकेकडे आपल्या एज्युकेशन लोनची फाईल घेऊन जातो तर मुलाचं सिबिल हे चांगलं असतं, त्याला काही घेणं देणं नसतं, कारण त्यांचं कुठलं कर्जच घेतलेलं नसतं. परंतु त्याच्यासोबत को बॉरोवर म्हणून त्याच्या आईचं किंवा वडिलाचं आधार कार्ड, पॅन कार्ड त्या ठिकाणी मागितलं जातं आणि त्यांचं सिबिल चेक केलं जातं. आणि वडिलाचं सिबिल जर कुठे खराब असेल तर त्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक कर्ज नाकारलं जातं. आणि या विषयी आंध्र प्रदेशातील हायकोर्टाने या व्यवस्थेविरोधात ताशेरे ओढलेले आहेत की निदान नियमांच्या पलीकडे माणूस म्हणून माणुसकीच्या दृष्टीने तुम्ही विचार करा की तुम्ही या देशाच्या भविष्याचं भविष्य तुम्ही खराब करत आहात की एखाद्या मुलगाची जर ते संधी हुकली तर त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. आणि मग अशा स्थितीमध्ये हे सिबिल ठरवण्याचा आणि पाहण्याचा अधिकार या सिबिल कंपन्यांना दिलेला आहे. आता या सिबिल कंपन्यांचा इतिहास काय आहे थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊ की दोन हजार साली या सिबिल म्हणजे credit information bureau India limited या कंपनीची स्थापना करण्यात आली आणि ही कंपनी मग तुमची क्रेडिट हिस्ट्री संकलित करत होती. हे करत असताना दोन हजार चार मध्ये ज्या काही एन बी एफ सी अंतर्गत रजिस्टर किंवा पतसंस्था असतील, बँका असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील, तर यांनाही परवानगी देण्यात आली की तुम्ही एखाद्या कर्जदाराचं किंवा कुणाचंही सिबिल डाटा तुम्ही चेक करू शकता. मग सिबिल डाटा चेक करत असताना दोन हजार सात मध्ये पुन्हा फतवा काढला गेला की बाबा माझं सिबिल जर एखादी बँक पाहत असेल आणि तीच परस्पर ठरवत असेल तर माझं सिबिल माझा स्वतःला पाहण्याचा सुद्धा अधिकार असला पाहिजे. म्हणून कस्टमरला पण ज्याचं सिबिल आहे ज्याचं त्याला पण पाहता येईल आणि दुसरं त्या बँकांनाही पाहण्याची परवानगी दिली, म्हणजे ज्या बँका त्या सिबिलच्या मेंबर असतील असे लोक पाहू शकत होते. अशा स्थितीमध्ये हे सगळं चालत असताना दोन हजार सतरा मध्ये या कंपन्या आंतरराष्ट्रीय कंपनीच्या घशात घातल्या, म्हणजे जे काही खाजगीकरणाचा सपाटा सुरू होता. तर आता याच्यामध्ये ट्रान्स युनियन नावाची एक सगळ्यात मोठी, जिला सिबिल नावाने ती ओळखली जाते, तर त्या कंपनीचं नाव ट्रान्स युनियन आहे. आणि ही कंपनी तुमचं सिबिल स्कोअर ही ठरवत असते. अजून तीन कंपन्याच्या सोबत काम करतात. एक सी I R F आहे, दुसरी एक एक्सपिरियन आहे, इक्विफॅक्स आहे. या चार कंपन्या एक लिडिंगच्या कंपन्या म्हणून मान्यता पावलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या बँका आणि एन बी एफ सी कंपन्या ह्या कंपन्यांच्या सभासद आहेत. ह्या बँका किंवा ह्या कर्ज कंपन्या जो डाटा त्या सिबिल कंपन्यांना पुरवतील तोच डाटा ते अपडेट करतात. त्याची कुठलीही शहानिशा पडताळणी केलेली जात नाही. म्हणजे एखाद्याने एखादं कर्ज घेतलेलं जरी नसलं आणि एखादी फसवी कंपनी त्या सिबिल कंपनीला कळत आहे असेल की बा अमुक अमुक माणसाच्या नावावर हे असा डाटा अपलोड करा, तर ते लगेच तुमचं सिबिल स्कोअर घसरून टाकेल. म्हणजे ह्याला काही घेणं नाही. पण दुसरी एक गंमत त्याच्यामध्ये अशी आहे की माझा डाटा ते हरामखोर कंपन्या बघतात आणि त्याच्यावरून बँक तुमची पतमर्यादा ठरवतात. हे सोयरिकीवाले आता लग्नवाले सुद्धा तुमच्या सिबिल स्कोअरवर तुमची आता लग्न ठरणार की नाही याचं भविष्य ठरणार. आणि मग ह्यांना मग माझं सिबिल मला पाहण्याचा अधिकार नाही. जर ट्रान्स युनियनला जर लॉग इन केलं, आता रिझर्व्ह बँकेनं मागच्या महिन्यामध्ये एक निर्देश दिलेले आहेत की प्रत्येक खातेदाराला वर्षातून एकदा त्याचं सिबिल त्याला फुकट दिलं पाहिजे. म्हणजे जानेवारीमध्ये तुम्हाला एकदा धडाधड सिबिलची या कंपन्या तुम्हाला मेल पाठवून देतात. त्याच्यानंतर दोन महिन्यांत तुमचा डाटा चेंज होत असेल, बदलत असेल, तुम्ही एखादं कर्ज फेडलं असेल तर तुमचा सिबिल स्कोअर एनहॅन्स व्हायला पाहिजे, किंवा तुम्ही एखादा डिफॉल्ट केला असेल तर तुमचा सिबिल स्कोअर घसरवतात ते काळजी, मात्र वाढवायच्या वेळेस हे वाढवत नाही. तर मग तुमचा सिबिल स्कोअर तुम्हाला एका वेळेला पाहण्यासाठी एकशे अठरा रुपये अधिक जीएसटी तुम्हाला त्या कंपनीला द्यावे लागतात. एक्सपिरियन्सचे चार्जेस वेगळे आहेत, इक्विफॅक्सचे वेगळे आहेत, सी I R एफचे वेगळे चार्जेस आहेत. जर तुम्हाला ट्रान्सयुनियनचं सबस्क्रिप्शन घ्यायचं झालं तर त्याच्या सबस्क्रिप्शनसाठी तुम्हाला एका महिन्यासाठी पाचशे पन्नास रुपये तुम्हाला त्या कंपनीला द्यावे लागतात. सहा महिन्यासाठी आठशे रुपये द्यावे लागतात, बारा महिन्यासाठी बाराशे रुपये द्यावे लागतात. म्हणजे माझं सिबिल पाहण्यासाठी मी त्या कंपनींना का पैसे द्यावे? बरं, मी जर एखाद्या कंपनीचं लोन घेतलंच नसेल आणि मी जर म्हणत असेल त्या सिबिलला जर मी विचारलं की बाबा मी या कंपनीला ओळखत सुद्धा नाही किंवा या बँकेला मी ओळखत सुद्धा नाही, हे डाटा माझा जो अपलोड केलेला आहे तो चुकीचा आहे, तो मला ज्या कंपनीचे मी कुठले तरी online terms and condition accept केले असतील किंवा मॅन्युअली डॉक्युमेंट दिले असतील किंवा त्यांनी मला जे डिस्बर्समेंट दिलं लोनचं तर ते माझ्या कुठल्या अकाउंटला दिलं याचे पुरावे मला द्या. मात्र सिबिल कंपनी तुमचं काहीच ट्रान्सयुनियन कंपनी ऐकून घेत नाही. त्यांच्या ग्रॅव्हियन्सला जर मेल टाकला तर त्याच्यावर ते प्रतिसाद देत नाहीत. तुम्हाला फक्त त्यांच्या याच्या नोडल ऑफिसरचे नंबर देतात, त्यांच्यासोबत संपर्क करा. त्या बँका किंवा कंपन्या ज्या आमच्याकडे डाटा पुरवतील तोच डाटा आम्ही अपलोड करत असतो. ग्राहकाचं ते कुठलंही म्हणणं ऐकून घेत नाही.
त्याही नंतर तुम्हाला जर त्याच्यामध्ये डिस्प्यूट जर दाखल करायचं तर डिस्प्यूटसाठी तुम्हाला ते ऑप्शनच सापडत नाही. इकडून तिकडून त्यांच्या कस्टमर केअरला फोन करून ते ऑप्शन सापडलं आणि त्याच्यात जर ते डिस्प्यूट तुम्ही नोंदलं गेलं तर त्याची दखल घेतली जाईलच असं नाही. म्हणजे मी आता एक वर्षभरापूर्वी एका कंपनीचं लोन क्लोज केलं आणि क्लोज केल्याच्या नंतर साधारणतः तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये त्या सिबिलवरचं ते डाटा हटायला पाहिजे, मात्र अजूनही ते अकाउंट ऍक्टिव्ह दाखवत आहे. एक धनी नावाची कंपनी आहे, तिचे मला वारंवार फोन येत असतात. माझं तिचं माझ्याकडे कुठलंच लोन नाहीये. त्याच्या रिझर्व्ह बँकेकडे सुद्धा तक्रारी केल्या आहेत की या कंपनीला मी ओळखत सुद्धा नाही आणि या कंपनीचं मी कुठलंही लोन घेतलेलं नाही. धनी नावाचे काही ऍप्लिकेशन्स आले होते मोबाईल रिचार्ज आणि इतर कारणासाठी, आणि मी जर लोन घेतलं असेल तर मला त्याच्या डिटेल्स द्या, मात्र त्या कंपनीकडे कुठल्याही डिटेल्स नाही येतात. आणि मग अशा स्थितीमध्ये तो अजूनही जवळपास वर्ष दीड वर्ष झाले तो डाटा तसाच आहे. रिझर्व्ह बँकेने त्याची अजून दखल घेतलेली नाही, आरबीआयच्या लोकपालने घेतली नाही, केंद्र सरकारलाही मेल केले तेही दखल घेत नाही आणि त्या कंपन्या तर आपलं कोणाच्या बाबाचं ऐकत नाहीत. त्यांचे फोन कॉल्स येत असतात आणि आम्ही मेल करू करू त्रस्त होत असतो. तर अशी ही या देशाची वाटचाल आणि पद्धत सुरू आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.